Vyaghra shauryam.
Yawal शहरातील जय गॅस एजन्सी, एच पी gas यांच्या अकार्यक्षम व बेफिकीर कारभारामुळे ग्राहकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अनेक नागरिकांनी वेळेवर ऑनलाईन गॅस सिलेंडर बुकिंग केले असतानाही त्यांना दिवसेंदिवस सिलेंडर मिळत नसल्याची गंभीर तक्रार समोर येत आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील नागरिकांना गॅस सिलेंडरसाठी वारंवार यावल शहरात फेऱ्या माराव्या लागत आहेत. मात्र शहरात येऊनही आज गॅस नाही, उद्या या अशी उडवाउडवीची उत्तरे देऊन ग्राहकांना रिकाम्या हाताने परत पाठवले जात आहे. यामुळे सामान्य नागरिकांचा वेळ, पैसा आणि मानसिक त्रास मोठ्या प्रमाणात वाढला आहे. घरगुती स्वयंपाकासाठी अत्यावश्यक असलेला गॅस सिलेंडर वेळेवर न मिळाल्यामुळे महिलांना विशेषतः मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एजन्सीच्या या हलगर्जीपणामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून जय गॅस एजन्सीविरोधात तात्काळ कारवाईची मागणी होत आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे जिल्हाधिकारी, कलेक्टर महोदयांनी तातडीने लक्ष घालावे व संबंधित गॅस एजन्सीच्या कारभाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी बशीर तडवी यांची रिपोर्ट.
Vyaghra shauryam.